नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून क्लिनिकची परत सुरुवात झाली. आता बास दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, तर आता जे काही क्लिनिकमधले जे ब्लॉग असतील तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. दिवाळीचे ब्लॉग तर अपलोड करतेच आहे मी. थोडं लेट होतं आहे कारण मध्यंतरी जरा दोन तीन दिवस बाहेर गेले होते फिरायला, तर त्यामुळं व्हिडिओला लेट झालं. तिकडं नेटवर्क इश्यू फार होता. तर ठीक आहे, चालायचंच. जर त्याचा मी काही क्लिप्स घेतल्यात, काही नाही घेतल्या, कारण खूप गर्दी होती. तर बघूयात, मला तो ते व्हिडिओ जर अपलोड करता आले तर मी नक्की अपलोड करेल. पण आता दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे संपल्यात आणि आता रोजचं रुटीन परत चालू होईल. तर चला आता आपण असेच नवीन नवीन ब्लॉग मी परत तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि मेन गोष्ट तर वेदांचे तो पण डेली व्लॉग म्हणजे करतोय, स्टार्ट करतोय किंवा हरकत नाही म्हणायला की सुरुवात करतोय. तर त्याचे पण व्हिडिओ मी एखादा शॉर्ट्स नक्की अपलोड करेल जो लॉंग व्हिडिओचा असेल. तर तुम्हाला जर त्याचे व्हिडिओ त्याच्या व्हॉईसमध्ये ऐकायला आवडत असतील तर चॅनलला नक्की कनेक्ट राहा. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू, आजच्या दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. बघूयात आजचा दिवस कसा आहे. तर मी जे काही घडेल ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्लीज लाईक करा आणि Subscribe करा. तर चला भेटूयात पुढे काय होतंय बघूयात. बाय. क्लिनिकला गेल्यावर तिथला ब्लॉग अपलोड करते. आता मी क्लिनिकमध्ये आले आहे. आता माझी क्लिनिक चालू झाली, बघू शकता तुम्ही. बघूयात आता अकरा वाजता पेशंट दिलेले आहेत. आता भरपूर सारे क्लिनिक बाकी आहे, तर आता करायचे, कारण सॅटर्डेला क्लिनिक बंद होतं. तर ठीक आहे, आता क्लिनिक मी स्टार्ट करते. बघूयात, आवरले की तुम्हाला दाखवते. चला भेटूयात परत. तर माझी क्लिनिंग झालेली आहे. आता तुम्हाला एकदा दाखवून येते बॅक कॅमेराने काय काय असतं ते. ही चेअर, लॅपटॉप पण ऑन करून ठेवला होता, बट हे कुठेतरी क्लिक झालेला दिसतोय. दोन मिनटं. अकराची अपॉइंटमेंट आहे आता, तर येतीलच पेशंट. तर एकंदरीत असं सगळं असतं. हा पिडो सेक्शन आहे जो की फक्त लहान मुलांसाठी केलेला आहे. खूप छान आहे. ही पिडो चेअर असते लहान मुलांसाठी. आणि हा जो सेक्शन आहे हा अडल्ट सेक्शन आहे. इकडे जे काही अडल्ट पेशंट असतील त्यांच्यासाठी. हा सरांचा नेफ्यू आहे, खूप क्यूट आहे दिसायला. मी लाईट ऑन करते म्हणजे तुम्हाला छान दिसेल. हे असं सगळं ही थीम केलेली आहे अशी वरती स्पेसशिप.
हा इकडे टी व्ही लावलेला असतो, कारण लहान पोरं खूप त्रास देतात ट्रीटमेंट चालू असताना, तर त्यासाठी मग त्यांना कार्टून वगैरे लावून दिलं ना की तेवढंच थोडंसं शांत बसतात ते बघताना. तर असं काहीसं आहे क्लिनिक, तुम्ही सगळं दाखवलं मी तुम्हाला. आणि आता सर येणार आहेत, कारण सरांचेच पेशंट्स आहेत सगळे. तर बघूयात काय काय, जर मला काही पेशंट बाबतीत जर मला शूट करता आलं तर मी नक्की शूट करेल, बघू काय होते. तोपर्यंत मला एक व्हिडिओ आहे जो दिवाळीचा आहे, त्याला व्हॉइस ओव्हर करायचा आहे, तर सर येईपर्यंत मी ते करते, कारण इथे थोडी शांतता असते, त्यामुळं मला करायला बरं पडतं, कारण इकडे जास्त आवाज येत नाही क्लिनिकमध्ये. घरी खूप गाड्यांचा वगैरे किंवा वेदा वगैरे असतो तर फार आवाज करतो, त्यामुळं मला तिकडे. आणि इथून पुढे जे व्हिडिओज येतील माझे ते ओरिजिनल असतील, कुठलाही फिल्टर नाही किंवा काही नाही. मला पहिल्यांदा खूप सवय होती फिल्टर लावायची, कारण जसं की तुम्ही पाहताय मला व्हिटिलिगोचा प्रॉब्लेम आहे, तर त्या कारणामुळे ना मी खूप खचून जायचे. मी कधी ब्लॉगिंगचा विचार केला नव्हता. मला असं वाटायचं की नाही यार हा प्रॉब्लेम आहे तर आपले सबस्क्रायबर नाही किंवा कमेंट्स येतील काही, तर म्हणून मग मी ब्लॉगिंग करत नव्हते. तर पण नाही, आता ह्या सगळ्या गोष्टी माझ्या घरचे किंवा माझे जे फ्रेंड सर्कल आहे त्यांनी खूप समजवलं आणि त्यानंतर मी माझा फेस रिव्ह्यू करते. पहिल्याही व्हिडिओमध्ये करायचे, बट खूप थोडं, खूप रेअर, आणि जरी केलं तरी मग फिल्टर लावलेला असायचा. पण आता तसं नाही करणार आहे मी, जे काही ओरिजिनल आहे तर तेच मी जसं आहे तसं तुमच्यासोबत प्रेझेंट होणार आहे. तर ठीक आहे, बघूयात. आणि असेच छान ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्यासमोर मी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर बघूयात आजच्या दिवसभरात काय होतं काय नाही. तर आजच्या दिवसभराचा ब्लॉग मी तुमच्यासोबत दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. चला, सकाळची जी अपॉइंटमेंट होती तर ते कॅन्सल केली, तर पेशंट तसं काही एक पण आलं नाही. आता संध्याकाळी साडेआठ नंतर पेशंट दिलेत, तर आता बघूयात संध्याकाळी मी तुम्हाला नक्की भेटेल. तर आता मी जाते घरी, कारण आता एक वाजलाय आणि आता घरी जाऊन पण मला बाकीचे कामं आहेत. तर मग आता बघूयात, घरचं तर काही शूट करता आलं तर नक्की करेल. वेदा आत्ता तर घरीच आहे, अजून दोन तीन दिवस तिला सुट्ट्या आहे, तर जायच्या आधी हे चेअर वगैरे सगळं बंद करावं लागतं. तर चला निघूयात आपण घरी.
गाईज, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सगळ्यांना सदा पर्व. श्री स्वामी समर्थ. आज मी स्टार्टिंग करतो ब्लॉगपासून. आईंच्या करंज्या बनवतात तिकडं, तुम्हाला दाखवतो.
वेदाला म्हणायचं असतं सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, पण त्याला सर्वप्रथम म्हणता येत नाही.
थाळी ठेवलं
तर ठीक आहे, आम्ही करंज करत होतो तर तो व्लॉग शूट करत होता.
हे सगळं करंज्या.
थोडे थोडे क्लिप्स तो पण घेतो, छान वाटतं त्याला.
तिथं आई बसली म्हणत होते तशा.
आणि तो वारं सुटलं. हे काय आता आपण ब्लॉग काढत होतो मी थोडंफार. म्हणलं मी आईला म्हणलं मी ब्लॉग काढतो. मग ती म्हणली ब्लॉग काढ, हा काढ. मग मी लागलो काढायला. मग आजीन ते करंजा करत होते तिकडं बाहेर, म्हणजे तिकडे ना घरात. आणि इथं असंच मजामध्ये आम्ही आलतो इथं. आईन ते करंजा बनवत होते तिकडं. आईन ते कशा करंजा बनवत होते तुम्हाला दाखवलेच आता दोन दहा मिनिटांनी. आणि तसंच करंजा बनवत होते मी आज. आणि आज कर आताच काढत आहे. मग आई ते करंजा बनवत होते तिकडं बाहेर. तर मी त्यांना म्हणलेलो करंजा मी पण मदत करतो. ते म्हणले ब्लॉग काढतो. मी ब्लॉग काढायला लागलो लगेच. म्हणजे ब्लॉग काढत होतो. आईचा मग मम्मीचा मोबाईल घेतलेला ब्लॉग काढायला, म्हणून मी काढत होतो ब्लॉग तिथून. असंच म्हणजे आता मी ते आपण ब्लॉग काढत होतो. म्हणजे आता ते ब्लॉग काढायला थोडा मोठा ब्लॉग होता ब्लॉग होता तोच काढत होतो. मग हां ते ब्लॉग काढत होतो मग मग हे करत होतो ब्लॉग.
घरी आले आणि त्यानंतर आता करंजा करायला घेतल्या होत्या. अवताराकडे इग्नोर करा, कारण घरी आल्यावर फ्रेश झाल्याच्या नंतर माझा अवतार बऱ्यापैकी असंच असतो. तर करंजा करायला घेतले आणि आता खाली वेद गेलाय. तर काय म्हणे, तर रोहित रोहित मामा क्रिकेट खेळतोय, त्याच्यासोबत क्रिकेट खेळायचं तुम्हाला दाखवते.
ए राय, चल ना, चाललाय सामान आणायला. हो बोल ना, हॅलो, हाँ, दूसरा मेल I D
तू नाही खेळणार का रे?
पहला देख के कॉल करता हूँ.
तू नाही खेळायचं?
नाही, मी चाललोय, मग मी जाऊन येतो पहिले. आज छठ पूजा आहे ना.
अच्छा, आज काय
हाँ, अरे आया राय लेके फिर मैं. हाँ, पानी है, पानी है. जो अंदर है. हाँ, ए, आओ फिर आया आया मैं देख के. पहले बोल रहा था तेरे को एकदम से वापस आके ये इधर कोई को मर.
से क्या हो रहा है तेरे को? किधर जाने का देखना? इधर.
कॉलनीत चालू असतो दुपारे आणि हे असं झोपलंय आमचं येड. सुट्ट्या आहे तर आता काही काम नाही सध्या, सो पसरलेलं असते.
कपडे वाळायला लागते की नाही?
हा चालू झाला. आणि तिकडे मम्मी करंजा भरत होती आणि इकडे मम्मीला मी ते लाटून देत होत्या छोट्या छोट्या पुऱ्या करंजा भर ते सारण भरायला. तर आम्ही ना थोडं सुक म्हणजे खूप असं जास्त ओलं पण नाही आणि जास्त सुकं पण नाही असं सारण भरतो. मला तर चहासोबत फार आवडतात करंजा, त्यामुळं मग आमच्या घरात आता दिवाळी दोन तीन वेळा तरी करंजा आम्ही करतोच.
ते आल्यावर तळीलं म्हणजे बरोबर.
दीदी आली आणि मग तिने कर करंजा तळायला घेतल्या, त्यातली मी एक पटकन उचलली. गरम गरम खायला भारी वाटतं. बाहेर खूप जास्त पावसाचं वातावरण झालंय हे बघा, आणि पावसात अशी गरम गरम करंजी, आ हा हा काय भारी वाटत होतं. <laughs> तर करंजी खाल्ली आणि इकडे याची नाटकं चालू होते.
तिकडं ती माझ्याकडं नाही. हा, असतं.
या रवड्याचा पत्ता पाहिजे, याला येड्याच्या दवाखान्यात नेऊन घाला.
दादा, असं लिहिलं ना the clever rabbit, the असं लिहिलं the clever rabbit लिहिलं.
येड्याला
आता इथे स्टार्ट करू ना. ए, तुझं तुझं
ह्या घोड्याला नेऊन घालायचं.
ना जाएगा खाली निशान हमारा,
माझे
बागड.
ना जाएगा खाली.
S T R.
इकडे मी टेरेसवर आले, चला तुम्हाला पाऊस दाखवते. आत्ता वातावरण कसं होतं आणि कसं झालंय. आता दहा मिनिटापूर्वी एवढं छान ऊन पडलेलं होतं आणि आता असलं वातावरण झालंय जसं की इतका मोठा जोरात पाऊस येऊन गेला आणि आता परत आभाळ तसंच आहे. इकडच्या साईडचा आभाळ तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. वातावरणाचा सुद्धा काही भरोसा राहिलेला नाहीये. इकडे एवढा आभाळ आहे काळं कुट्ट, आणि तिकडच्या साईडला बघा. हा अशा क्लायमेटमुळे ना बऱ्यापैकी आजार वाढतात. ते खुर्ची पण ओली झाली आहे, पण ठीक आहे, चालायचं. बरं वाटतं असं पावसात वरती थोडंसं येऊन बसलं ना जरा रिलॅक्स फील होतं. चालायचं. काय म्हण, अचानक इतका जोरात पाऊस आलाय, तुम्हाला आवाज येत असेल बॅकच्या कॅमेऱ्यात होते.
आता दोन मिनिटापूर्वी अजिबात सुद्धा पाऊस नव्हता आणि आता किती जोरात पाऊस आलाय, काय म्हणायचं आता. मी तोपर्यंत जाते खाली, म्हणजे मी भिजायची. बघा बॅकच्या कॅमेराने दाखव. आभाळ बघा इकडे, इकडे एक साईडला अजिबात आभाळ नाही, त्या साईडला खाली, इकडे पण खालच्या साईडला, आणि इकडे बघा वरती. का होईना मी भिजलेच. <laughs> चालायचं. चला आपण खाली जाऊन बघूयात दीदीच्या करंज्या तळून झाल्या की नाही. येडी का?
आता नजर कमी
आता काय डोळे दुखत असतात व्हय, काय व्हायला नजर कमी येते फक्त.
सलत बिलत बी असते.
आली परत क्लिनिकला. बघू संध्याकाळी आता साडेआठ नंतर पेशंट आहेत, तर काही शूट करता आलं तर नक्की शूट करेन. तर बघू आता, आता सध्या तरी काही काम नाही आहे.
आता कधी निघाली?
दसऱ्यापासून दोनच दिवस राहिले, त्याच्यामुळे ते म्हणे लावू नका.
आता साडेनऊ वाजले आणि आत्ताशी सगळे पेशंट संपलेत. आता मी घरी जाणार इथून पुढे. तर चला झाले, आता क्लिनिक बंद करते मी. आजचा काहीसा दिवस असा होता. तर आज मगाच्यापासून जरा थोडीशी तब्येत डाऊन झाली आहे. तर बघूयात आता जेवणाचं काय की काय आणणार आहे पार्सल काहीतरी, तर बघते काय म्हणतो. आणि घरी गेल्यावरती मग ब्लॉग शूट केलं. क्लिनिक बंद केले, आता विकी येतोयच थोड्या वेळात घ्यायला. बघू आता कधी येतो. थांबते मी तोपर्यंत बाहेर. सगळे शॉप बंद झालेत आजूबाजूचे, फक्त एकच आहे ते ग्लासचं दुकान, तेच चालू आहे, बाकी सगळं बंद आहे.
गालाच गालाच कुठं ठेवतो?
विकी विकी आला होता घ्यायला. आता मी जाते घरी, आज खूप लेट झाले. विकी का रे एवढा उशीर केलास? ऐ
काय सांगू आता तुम्हाला, ट्रॅफिक लागलं. हे ट्रॅफिक कोणाला सांगणं काम नाहीये आहे.
बर,
ट्रॅफिक मुळे जरा थोडा वेळ होतो. ट्रॅफिक पाहायला पब्लिक नसतं, पण ज्यावेळेस ट्रॅफिक कळतं त्यावेळेस कोणीही पाहत नाही. ज्यावेळेस ट्रॅफिक मधून निघालं का त्यानंतर सर्वांचा कॉल येतो की तुम्ही इतक्या वेळ का लावला.
ह्याची फुकटची बडबड.
येड्याची माका कवर पण का
ग बस. पार्सल कुठून घ्यायचं?
दुसरी नाही कुठं काय. ठीक आहे ठीक आहे.
पाटील वाडा बिर्याणी हाऊस.
तुला सोमवार बिमवार कळतं का नाही रे काही? ठीक आहे, बिर्याणी व्हेज भेटते का काही तिथे?
व्हेज नाही खायचं इथं.
भेटतं का काही?
भेटतो पण व्हेज नाही खायचं इथं, नॉन व्हेज.
मला घेऊन ये ना, माझ्यासाठी आण व्हेज, लवकर ये. झालं आणि पार्सल घेतलं, कारण आता मला घरी जाऊन जेवण बनवायचा खूप कंटाळा आला होता. तर आजचा असा काहीसा दिवस होता. तर आता कॉल आला होता त्याचा, मला व्हेज पुलाव सांगितला आणि तो त्याच्यासाठी बिर्याणी आणेल. बघूयात. इकडं सामसूम झालंय, थोडं थोड्या गाड्या दिसत आहेत काय काय. ही जी डॉल आहे ना मला फार आवडली होती, म्हणून आम्ही नारायणपूरला गेलो होतो ना, तर मी ही डॉल आणली होती. खूप सुंदर आहे आणि खूप क्यूट आहे. खूप जणांनी विचारलं मला त्यानंतर की ही डॉल कुठून आणली. भारी वाटते. पण उद्या मंगळवार,
मग त्यांना खाली द्यायचं, खा जाऊ.
मग त्यांना शिवाय काय शिवाय राहिलं. हा, खूप दिवसातून पुलाव आणला होता विकीने, त्याच्यासाठी बिर्याणी आणली. आणि इतकी मोठी बिर्याणी आणली आणि त्यातले दोनच पीस त्याने काढून घेतले खायला. असं तर छान आहे तो.